नमस्कार मैत्रिणींनो, Sandhya Cookings चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवते Alu Vadi. त्यासाठी मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते स्वच्छ चाळलेलं घेतलेलं आहे व अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. व हे लागणारे मसाले: 2 चमचे हिरवी मिरची घरी वाटलेली, 2 चमचे मीठ व 1 चमचा हळद, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा तीळ. हे सगळं मिश्रण. त्यासाठी हे एक पातेलं घेतलं आहे, त्यात थोडं पाणी टाकलेलं आहे. ते मिश्रण सगळं टाकून मिक्स करून घेते. आता हे वाटीला हळद लागलेली आहे, हे जरा पाण्याने धुवून यातच पाणी टाकते. आता या मिश्रणामध्ये हे बेसन पीठ, चिंचेचं पाणी आहे, चिंच भिजायला घातलेली एक 10-15 मिनटं, त्याचं काढलेलं अर्काचं पाणी ते टाकलं. ते हे वाटी, अजून एक वाटी आहे बेसन पीठ, तेही टाकते. हे अर्धी वाटी तांदळाचं पीठ, हे सगळं मिक्स करून घेते. याला अजून पाणी लागेल. अजून पाणी लागेल. या पद्धतीने असं मिश्रण करून घ्यायचं. पानाला लावून दाखवते. ही अळूची पाने आहेत, याची वडी करतात. ही स्वच्छ पानं कापली व स्वच्छ पाण्यामध्ये मीठ टाकून 4 तास भिजायला लावली, म्हणजे खवखव लागत नाही. नंतर स्वच्छ धुवून निथळून अशी पानं घ्यायची, अशी ठेवायची. आता ह्याला पीठ लावून घेते. पीठ लावता आता हातानेच लावते. असं थोडं थोडं पीठ घ्यायचं, पसरवायचं. आता दुसरं पाणी असं ठेवायचं.
आता हे पण असं ठेवते. आता हे असं आता हा रोल असं फिरवायचा. असा मी कुकरला लावते, असा ठेवायचा उकडायला. या पद्धतीने सर्वच करून घेते. कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे आपली वडी तयार होईल. पुन्हा नंतर दाखवते कशी झाली ती. वड्या उकडून झालेल्या आहे. आता मी त्या काढून घेते. कुकरमध्ये खाली डाळ भात लावला आणि वरती वड्या. आता वड्या गार झाल्या की ते या ताटामध्ये काढून घेते. तर वडी कापून दाखवते. अशी एवढ्या साईजची कापायची, ती छान झालेली आहे. अशा पद्धतीने सर्वच कापून फ्राय करून दाखवते. तवा गरम झालेला आहे, त्यात एक पळी तेल सोडते, वडी तळून दाखवते. याचा डाळ यामध्ये ठेवायचं. तेलामध्ये बसेल तेवढंच ठेवायचं. साईड चेंज करून घेते वडीची. तर थोडंसं लाल तिखट टाकते, वडी अजून चविष्ट बनते. आता वड्या झालेल्या आहेत तळून एका ताटामध्ये काढून घेते. साईडला अशी करायची आणि काढून घ्यायची. तर लगेच दुसऱ्या वड्या सोडते. आता तेल सोडायची गरज नाही, कारण त्यात तेल आहे.
या पद्धतीने सर्वच वड्या तळून घेते. माझ्या वड्या तळून झालेल्या आहेत, ते या पद्धतीने सर्व कराव्या. तुम्ही माझ्यासारख्या वड्या अशा करा, छान सुंदर झालेल्या आहेत. त्या चिंचेचं पाणी टाकल्यामुळे फार चविष्ट लागतात. मी तुम्हाला खाऊन दाखवते. ही पहा, एक अशी घेतली, किती छान सुंदर झालेली आहे. खाऊन दाखवते. वाव, काय टेस्टी झालेली आहे, मस्त सुंदर झालेली आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने अशी करा व खा व घरच्यांना खाऊ घाला. घरचे फार खुश होतील, आनंदी होतील. फार चांगले झाले ते माझ्या वड्या. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शनचं बटन दाबा. काय कमेंट असेल तर कमेंट करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.